काय आहे ऍक्च्युली आपण श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. मला सगळं महाराजांनी हाताला धरून तयार केलेलं आहे. मी आता बहात्तर वर्ष आहे. महाराजांच्याच आज्ञेने दिल्लीला प्रदर्शन भरवलेलं. महाराज असताना पंच्याऐंशी मध्ये आणि महाराज नानांना विमानाने बाकी दहा जण आणि प्रदर्शन दिल्लीत भरवलं. वसंतदादा बाकी मुख्यमंत्री होते उद्घाटनाला, वसंत साठे होते, शंकरराव चव्हाण होम मिनिस्टर होते आणि वसंत साठे इतकं सुंदर कार्यक्रम महाराजांनी करून घेतला. करताना ते म्हणाले अरे भोसडीच्या खड्ड्यात जायचं, म्हटलं जाऊ, अरे तू खड्ड्यात म्हणजे मीच खड्ड्यात. आपण काय होतं, महाराज करून घेतात, आपण करत नसतो. मग कळतं की आपण कशासाठी करतो. ऍक्च्युली हॉल बुक करा म्हणजे पंच्याऐंशी दहा केव्हा प्रदर्शन करायचं ह्याच्या तारखाही महाराजांनीच दिलेल्या. ऍक्च्युली सगळ्यांचा विरोध होता, महाराज थकलेले. महाराज बोलले तू करत जा. इव्हन प्रदर्शन कसं करायचं एक लक्षात ठेवा, आपल्याकडनं करून घेतात. चित्रकाराकडे येऊन हे असं असं बनवायला पाहिजे, फोटो असे असे बनवायला पाहिजे. लालबागला येऊन प्रदर्शनाच्या आर्टिस्टकडे एक तास बसून सगळं मार्गदर्शन केलं. आईचा फोटो, नागाची पूजा करताना, लभ पोपटकर सैन्याची पाहणी करताना, लहाडीवरनं चालताना, असे जे यतीचा फोटो, यती कसे होते सहाशे वर्षापूर्वी भेटले ते, म्हणजे असं सगळं करून घेतलं त्यांनी. आणि हे प्रदर्शन झालं आणि बोले ह्या तारखेला हॉल बुक कर. मग दिल्लीत गेलो, अनंतराव जोशी होते आणि ते त्यांनी सगळी व्यवस्था केली. आणि परिस्थिती अशी आहे, त्याच दिवशी इंदिरा गांधी शूट केलं आणि मी त्रिमूर्ती बघितलं, बाहेर आलो, इंदिरा गांधी शूट करोल बागेत अनंतराव जोशी ते बोलले बाळा Indira Gandhi on the spot खलास आहे. त्यांनी व्ही I P कोट्या राजधानीला बसवलं, रात्री दिल्ली पेटली. इकडे महाराज रात्री सगळ्यांना ओरडले, कारण ते आपल्याकडे फोन बी नाही, अरे बाळा गेलाय दिल्ली पेटले. एक नंबरला मुंबईत आलो आणि मुंबई बंद, घरी आलो, माधवलेले आणि मामा राणे दोन वाजता घरी आले. मला बघून हा बाबा तू आला. मला बोलले रात्री आश्रमात कोणत्याही परिस्थितीत थकलोय. आलो आश्रमात आलो, दर्शन झालं, महाराज त्या खोलीत गेलेले. हे का सांगतोय, श्रद्धा ठेवा, अडी अडचणी येणार, महाराज तुम्हाला सोडत नाही, ती शक्ती अफलातून आहे, विश्वास पाहिजे. आणि रात्री एक नंबरला रात्री लक्ष्मणचा फोन आला, लक्ष्मण बोलवायला आला बाहेर, मी बोलवल्याशिवाय जायचो नाही. आत गेलो, नमस्कार या बाळासाहेब. म्हटलं महाराज तुम्ही सांगितल्याबरोबर जानेवारीला हॉल बुक केलेला आहे आणि तुम्ही आणि नाना विमानाने, बाकी सगळे आता बाळा जोशी आला असेल किंवा कोणी की बाकीचे आम्ही तुम्हाला सांगतोय. त्याच क्षणी महाराज बोलले हे राष्ट्रीय सूतक आहे, इंदिरा गांधी आदल्या दिवशी हे राष्ट्रीय सूतक आहे. आणि तिथे पाटील जोडपा बसलेलं गुरुबंदी.
त्यांना बोलले तुझी पोरगी माझ्या बाळाला दे, आणि त्यांनी न सांगता डायरेक्ट अकरा नंबर साखरपुडा डिक्लेअर केला. म्हणजे लक्षात ठेवा, तुमच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी त्यांची असते. त्या मुलीने मला बघितलेलं नव्हतं. अकरा नंबर साखरपुडा ठरवला, स्वतः महाराज अकरा नंबरला साखरपुडा त्यांना आवाजाचा केला. आणि त्याच दिवशी सांगितलं दहा डिसेंबरला मी उत्सवाला जातोय खामगाव, मला त्याच्या आधी लग्न पाहिजे, हॉल मिळत नाही मुंबईत. पण एक कॅन्सल करायला आला सूर्यवंशी हॉल दादर चौपाटीला, कारण का सहा डिसेंबर ही गर्दी असते तिथे, म्हणून तो माणूस कॅन्सल करायला आला. त्यांनी फोन केला सासऱ्यांनी की असं असं आहे. अरे म्हटलं महाराज येणार आहेत, कुठचा दिवस मग आपल्याला प्रश्न नाही. आणि सहा डिसेंबरला लग्न केलं त्यांनीच. त्यामुळे मी तुम्हाला का सांगतोय, श्रद्धा ठेवा, आपल्या पाठीशी सतत महाराज असतात. कोणा आपल्या का तो हा असा वागतो तसा नाही, आपल्याला महाराज खेळवतात. तुम्ही जे काम करताय ना सगळं निष्ठेने, फार महत्वाचं आहे. नाही तर सांगा, जन्मस्थान मी कुठे कोकणात आणि जन्मस्थान कुठे पाचलेगाव. महाराज गेल्यानंतर ते जन्मस्थान महाराजांनी कोणाला सांगितलं जाधव तरी सोडवलं असतं. मग ते जन्मस्थान काय झालं? आता माझ्या जीवनाचं सार्थक झालं. राम जन्मभूमी म्हणतो, मग आपल्या गुरुचं जन्मस्थानाला किती महत्व आहे. पण काय असतं ते कळणं हे महत्वाचं आहे. आणि दुसरं सद्गुरू, सद्गुरू आपल्याकडनं करून घेतो हे, हे ठरवा. आणि एकदा आपण निष्प्रभ केलं ना, सद्गुरू आपल्या सतत पाठीशी असतो. आता मी इथे येणार दोन्ही गुढी, आता मी कालच रात्री आलोय कोकणातनं दौरा करून. का महाराजांनी जे राष्ट्रजागृती धर्मजागृतीचं दिलंय ते करणं भाग आहे. मग त्याचे मानवता म्हणजे मानवता संपली आहे, त्यामुळे मानवता विकास परिषद. आणि दुसरं, आम्ही कोकणात राहतो, कोकणाचे सगळे आहे काहीच होत नाहीये. मग त्याच्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषद एक किल्ल्यावर स्थापन केली आहे भरतगड, आणि ते सुद्धा भारत सरकारची परमिशन घेऊन. मग ते महाराजांचं राष्ट्रजागृती कार्य आहे. आणि तुम्ही आता असाल ना एखाद्या गावात, प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास म्हणजेच राष्ट्राचा सर्वांगीण विकास. आपण प्रत्येक महाराजांचं होतं, महाराज श्रमदान धान्य बँका होत्या, पण आता सगळं काही होत नाही. मग ज्याने त्याने आपण कमीत कमी महाराजांचे शिष्य आहोत, आपलं गाव आहे, गाव बंद असतं, आपल्या गावाच्या विकास म्हणजे गाव म्हणजे एवढंच. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल? त्या गावातले एखाद्या गावातले लाखो लोक कुठे आहेत? गावाच्या बाहेर आहेत. आपल्या उद्योगधंद्यासाठी आहे दोनशे वर्षात बाहेर आले आहेत. मग त्यांना एकत्र केले. प्रत्येक गावातले लाखो लोक बाहेर आहेत, त्यांनी शंभर रुपये जरी वर्षाला दिले तरी किती होतील? मग त्या गावाचा विकास. मग त्या गावात जरी त्याचं काय नसलं तरी त्याची राहायची व्यवस्था होईल. आपल्या इकडे अशोक मसूरकर म्हणून होते, आश्रमात राहायचे, त्यांचंही लग्न महाराजांनी केलं. मामल्याहून रिटायर झाले चिंटू, अरे बाळा तू करतोय ना तर मसुऱ्याचे, अरे तिकडे काय करते, तर मग मी काय करेन माझ्या गावासाठी दे.
माझी एवढीच विनंती आहे, महाराजांचं जे राष्ट्रजागृतीचं कार्य आहे त्याच्यासाठी तुम्ही आता बघताय परिस्थिती काय आहे, सगळे तसं आहे. आपल्याला मीडियाला मी का बोलतोय, महाराज आता इथे महाराज तेच बोलले होते. काय आहे, आपण नको ते म्हणजे सोशल मीडियामुळे आपण हॅमरिंग झालो. आपले वाली कोण आहे का, सामान्य जनतेचं कोण आहे, कोण नाही. मग तुम्ही आपण महाराजांचा वसा आहे, महाराजांचं स्वतःचं सैन्य होतं, महाराज निजामशाही विरुद्ध ब्रिटिशांविरुद्ध लढले. मग तुम्ही आम्ही आपल्या गावातल्या कार्यासाठी तर लढू किंवा काहीतरी पर्याय निर्माण करणं आहे. कारण तुम्ही जिजाऊ तुम्ही जात झाशीच्या राणी आणि बाजीप्रभू देशपांडे मावळे तानाजी आपण बनूया ना, आपण कमीत कमी शिवाजीचे मावळे तर बनूया. हा एवढंच बोलतो. सद्गुरू संचारेश्वर महाराज की.
चारेश्वर महाराज की.